Hello guys, welcome back to my YouTube channel.
Hi.
Hi. तर आता आम्ही आलो मे महिन्याच्या सुट्टीत.
Bye bye. माझी पण व्हिडिओ घे. हाय, आज तर आम्ही
तर आता आम्ही थोड्या वेळात जेवू.
आता आम्ही थोड्या वेळात जेवू. दिदी.
पोटॅटो संपले आहेत.
हाय.
चुप. तर बाई, आता आमचा सदमात गेलेला आहे. तर काय टीव्ही बंद केलेली आहे म्हणून तिकडे
अंशू राहिलेला.
आणि गेला आहे, त्याला पाहिजे होतं कृष्णा. पिल्लू, काय विचार आहे?
माझा अभ्यास करण्याचा विचार आहे, पण अभ्यास करायला कंटाळा येतो.
मग कशाला आणलं ती नोटबुक वगैरे पाठी? बाई, तुझा काय विचार आहे? परी तुझा? पिल्लू तुझा? सानूचा विचार काय? काहीच नाही. फक्त आता विचार आहे परिधीचा अभ्यास करायचा होती, आता अभ्यास करायला जाणार आहे आणि आम्ही
दीदीचा विचार सांगू मी?
नको सांगू, आम्हाला माहिती तू काय पण बोलतेस.
खरंच.
बकवास.
बकवास नाही, नाही दिसत. आता आम्ही नंतर थोड्या वेळात नाचणार आहोत.
तर हा काहीतरी घेऊन आलेला आहे. लांब जाणशू, दिसत नाही तू नीट. काय खाताय?
नव्हत्या खाते.
तुला पाहिजे?
हाय.
किती वेळा आय करशील? तिसऱ्यांदा आय करतोय आता. काय विचार करतेस? नाही मी
फ्रेंच फ्राईज खाते.
गप जा, ते मोठं उकडलेत ना ते खा जा.
मावट्याचा व्याज.
तर आमची ते आज काय काय माहिती आहे का?
आम्ही
कसली कसली भाजी आहे सांगा.
मावट्याची भाजी आणि तेरी बिड्डा.
तेरी बिड्डा.
आणि आलूच्या वड्या.
आलू वड्या.
आलूवडी आणि
पनीर नाही, पनीर.
बिरड आहे बिरड.
बिरडा. हे बघा, याला बघा तेव्हा खात असतो.
टुंगळी.
आज ती खेळायच्या मूड मध्ये वाटत नाही.
बबडूला काय ब्लॉग मध्ये
का जावा मी?
काय झालंय, काय झालं?
रिमोट दे.
आम्ही नाचणार आहोत एक एक करून.
तुम्ही व्हिडिओ नक्की.
Solo dance.
रसपिला कमाई, रसपिला.
तुझा तुझा तेवढा, तुझा तेवढाच.
याच्यानुसार रस दिले.
सचिन.
अरे, तुम्हाला एक गोष्ट सांगायचं विसरला.
लांब वा, लांब लांब जा ना.
आमच्या चौघींची हेअरस्टाईल सेम आहे.
ओ थांबा, आता येता पाहू शकता, आम्ही सगळ्यांनी हेअरस्टाईल सेम सेम केलेली आहे. हे बघा पिलू, पाठवून दाखव. पाठव, पाठी हो, उलटी हो ना. जा आता परिधीची दाखवते. जा, तुझी दाखव. आणि माझी पाहू शकता, आमच्या सर्वांची हेअरस्टाईल सेम सेम आहे.
पिल्लू ये.
ही पाहू शकता, पिलूच्या हाईट आमच्या पोचत नाही. ही बघा, हेअरस्टाईल दाखव. वेणी सेम सेम बांधलेली आहे आणि माझी पाहू शकता, नीट नाही आहे, कधीच विचारत म्हणून नीट नसतील. जा. आणि परीची पण सेम सेम केलेलं आहे. मावशीने आमच्या सगळ्यांची केस विचारलेत.
पण माझी दीदीने विचारली.
हां, आणि जेव्हा परीची विचार होती तेव्हा मी हिची हेअरस्टाईल केलेली आहे, तेवढी छान नाही आली. आणि ह्यांची पण मीच केलेली आहे, पाहू शकतो तुम्ही.
हेअरस्टाईल बघा.
बघा.
आणि ह्याची पण हेअरस्टाईल मी केली बघा.
कसली
आमच्या दोन मुली.
अगं अगं, आमच्या दोन लाडक्या मुली आहेत. तेवढे आहे ना, तेवढे पण जाईल.
सगळ्या आता आम्ही डान्स करणार आहोत, सगळी मिक्स डान्स करणार आहोत. आता मी गाणं लावते.
कोणतं गाणं लावायचे? आज आम्हाला सांगते.
हा, बोल तू, बोल तू, बोल.
आज आम्हाला शेकी शेकी गाणं लावायचे. तर तो नाही, शेकी शेकी.
हो हो, त्यात पण शेकी आहे. ए, नको, बंद करू. परी आणि त्या पिल्लू बोलते, रडू नको, मेकअप खराब होईल. जे तिला लागलं त्याचं काहीच नाही, पहिलं मेकअप खराब होईल, परदी रडू नको. आणि ते परदीचं काय होतं ते भांडणं सॉल्व्ह झालेलं आणि परदी आता हसणार आहे, कारण तिला मी चला आ.
जे पाहिजे ते ते.
ए, बंद नको करू.
आता आम्ही गाणं लावत आहोत.
आता आम्ही लावणार शेकी शेकी.
शेकी शेकी.
Come on.
हा हा हा.
आता तो विमान का?
हा.
तो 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 तो.
चांगला होऊ दे.
सगळ्यांनी तोंडाने बोलायचं.
तर इथे आमची दोन मुलं खूप गोंगाट करत आहेत. जाऊ दे. पिल्या इथे. हे घे, तुला उभी राहिली. तू इथं समोर उभी राहिली, कोण दिसत नाही. इथं उभी
हे बघा, खूप मस्ती चालली आहे यांची.
ह्याच्यावर उभी राहा. हा, पिल्लू पण इथे तुमची हाईट पोचते. चल.
उडते आकाशात. तो, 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 विमान उडते आकाशात. विमान आकाशात.
आई माझी ही मिनिट जोरात बोला ना.
सगळे गडबड झाली आहे.
इकडे बघ, इकडे. वर खेळता का?
माझ्या
अरे गप ना. झाली.
नाही येत ना? ए, पिलो पाठी हो.
एक नंबरला मी.
नको नको, एकटी. तिकडे बघा. असं. ए, लांब थांबा, लांब. परत तिकडे. दाखव तो. तिकडे हो, तिकडे. नाचो. नाचे नाचे. नाच गेला तो.
अंशू ये नाच. अरे पास लागला अंशू. माझी केस.
अंशू नुसतं खांद्यावर खांद्यावर घेताय.
सो गाईज, आता दमलोत खूप आम्ही. नाचून नाचून कंटाळा आलाय. रिमोट, रिमोट, रिमोट. नाचून नाचून आता कंटाळा आलाय खूप.
मला नाही. अंशू नुसतं खांद्यावर घेत होतो मला.
तू डोले बारीक कर तुझे चुडेल. आणि आता अंशू तू ए. सो आता आम्ही टीम पाडल्यात, आमच्या दोघांची टीम.
आमच्या दोघांची टीम.
आमच्या दोघांची.
ना. सो गाईज, आता आम्ही टीम केल्या आहेत, तीन टीम आहेत आणि एक आमच्या दोघांचे भाई हायकर आपली टीम आणि एक टीम आहे या दोघांची, अंश आणि अंशू आणि परीची. हाय करा. आणि एक टीम आहे यांची.
फ्रेंडचं नाव सांगायचं.
नाही, ऐक, एक टीम आहे या दोघींची, परिधी आणि सानूची. पागलच आहे वर्सेस नाही, तुमची मिक्स टीम आहे. सो तुमच्या टीमचं नाव काय आहे?
Team Krishna.
Oh my God, Krishna lover. <laughs> तुमच्या?
टीम.
पटकन सांगा. Song team. आणि आपल्या टीमचं नाव आहे सबसे खत्री. ओ सो आता आपण ओ आत तू कुठे चालल्या?
नवट्याची भाजी आणि वडी घेऊन जातो.
बघू शकता तुम्ही सिस्टरवरचं प्रेम.
आणि बहिणीच्या घर बाजूला.
चला आता स्टार्ट करू. वन. ऐका, ही उशी गाणी लावायला लागेल ना. जा टीव्ही लाव. ऐ गेला तो, गप बसा लगेच. ऐका, मी गाणी थांब गप ना, गाणी थांबेल पण आपोआप तेव्हा ना. आपण रील्स लावू, कारण की आमच्याकडे गाणी थांबवायलाच कोण नाही.
मावशी येईल.
हा, येईल तेव्हा येईल ना. पण गाणी थांबेल ना. आणि ज्याच्याकडे उषा असेल ना, चिटिंग नाही करायची आहे का? नो चिटिंग. तो काहीतरी करून दाखवेल. म्हणजे आता समजा आमच्यावर आलं तर तुम्ही दोघं, तुम्ही सांगायचं आम्हाला काय करायचं आम्ही दोघांनी, किंवा आमच्यावर आलं तर आम्ही तुम्हाला सांगू. काय पण नाही सांगायचं, चांगलं सांगायचं हा का? ओके, समजलं ना?
इज्जत झाली पाहिजे. इज्जत नाही गेली पाहिजे.
पाठीवा तुम्ही दोघी दिसत नाही, तुम्ही दोघं पण तिकडे जा.
टीम कृष्णा.
नाही, आता ठरले सॉन्ग टीम तुमची पाच.
ए, पाठीमागं वा.
तुमच्या दोघींसारखीच. ए, तुमची टीम समजू तुम्ही एकत्र वाटते परी आणि तू. अंश तयार?
येस.
परी, टीम कृष्ण तयार?
येस.
टीम सॉन्ग तयार? अँड सबसे खतरे टीम तयार? सो रेडी होऊया. पण टीव्ही कोण लावायला गेलता? लावली? मग कशाला गेलतास तू?
रिमोट इथं आता मी.
मग टीव्ही नुसती लावू शकतो माणूस. जा. ए बाई, तिला लावू दे. बाई, लावू दे, चल.
सानू बसले.
हा, नंतर तू जा, चल जा. बंद कर आणि परत लाव. जा, चल जा. हा, मला पण आण एक ग्लास. या टीम मधला एक मेंबर छोटा, एक मोठा. त्या टीम मधला एक सानू छोटी, परिधी मोठी आणि आमच्या टीम मधला बाई छोटा आणि मी मोठी. आणि ही छोटी कोणाच्या टीम मध्ये नाही. ही आमची आगाव. बाईसोबत केलं ते. टोमॅटो बघा कसं खाताय. ए, लवकर या. जो टीम मेंबर जागेवर नसेल ना, त्यांची टीम हारली. बाई, ये लवकर. तुमचा टीम मेंबर कुठे आहे?
पाण्यावर.
अंशू, काय?
जब जब
ये तूने क्या किया? ए य य.
य आलाय.
या रे या, सारे या, गजाननाला आडूया, गणपती बाप्पा मोरया.
नाव प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
य चाललेला आहे तुमच्यावर.
मला माहित आहे.
बोल भाई.
मुझको भी पता है.
यारा तेरी यारी मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. सवारी मुझको गले लगा के पलक पे उस ख्वाब के लटा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा. न न बस, न न.
मला कसं दुखायला लागलं.
न न.
सगळ्यात बरं. नको मला बंगला, नको
गाडी पाहिजे. राजा मला गाडी पाहिजे.
नको
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ज.
नऊवारीची साडी पाहिजे.
मला का तुला ज.
ज ज ग.
असं नाही बोलायचं, त्यांच्यावर आलं.
सांगा त्यांची वारी.
पिल्लू, तुला नाही खेळायचं? मग ते काढ लवकर, साईडला फेक पटकन.
तू तू आठव गाणे, आठव.
काय?
गाणे आठव.
ज आलंय.
स्टार्ट करू आता.
गणेची साडी नेसून
थोडी सुंदर दिसशील गो, माझ्या नावाचा पेरा तू वराला गो.
सांग रे ना, सांग.
जर राजा मला नशील काय, माझ्या नावाचं कुंकू तुझे माथ्याला लावशील का?
तू
सांग, लव मॅरेज माझ्याशी करशील का? क.
दीदीला वाटतं खरंच.
क आलेला आहे.
क क क.
क.
ड.
आपल्यावर काली बिंदी.
गाईस, तर आता आम्ही वडापाव खातो.
कोणी आणलं ते पण सांग.
गाईस, तर वडापाव मावशीने आणले आहेत. मावशी.
बाबा, चुरा घे बघ, चुरा आहे बघ असा. मस्त.
आईस्क्रीम पाहिजे का?
वो भी हो सकता है और कुछ भी हो सकता है यहाँ पे।
हिचा काय भाषण आहे?
आता.
टाकले चटणी पण टाकले, चुरा पण टाकलाय, चुरा टाकलाय बघ कुरकुरीत.